पालकमंत्र्यांची यादी जाहीर देवेंद्र फडणवीस गडचिरोली एकनाथ शिंदे मुंबई शहर आणि ठाणे अजित पवार पुणे आणि बीड चंद्रशेखर बावनकुळे नागपूर आणि अमरावती राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगर हसन मुश्रीफ वाशिम चंद्रकांत पाटील सांगली गिरीश महाजन नाशिक गणेश नाईक पालघर गुलाबराव पाटील जळगाव संजय राठोड यवतमाळ आशिष शेलार मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा मुंबई उपनगर सहपालकमंत्री उदय सामंत रत्नागिरी जयकुमार रावल धुळे पंकजा मुंडे जालना अतुल सावे नांदेड अशोक उईके चंद्रपूर शंभुराज देसाई सातारा अदिती तटकरे रायगड शिवेंद्रराजे भोसले लातूर माणिकराव कोकाटे नंदुरबार जयकुमार गोरे सोलापूर नरहरी झिरवाळ हिंगोली संजय सावकारे भंडारा संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर प्रताप सरनाईक धाराशिव मकरंद पाटील बुलढाणा नितेश राणे सिंधुदुर्ग आकाश फुंडकर अकोला बाबासाहेब पाटील गोंदिया प्रकाश आंबेडकर कोल्हापूर माधुरी मिसाळ कोल्हापूर सहपालकमंत्री आशिष जयस्वाल गडचिरोली सहपालकमंत्री पंकज भोयर वर्धा मेघना बोर्डीकर परभणी मंत्रिपद मिळालं मात्र पालकमंत्रीपदाला हुलकावणे मंत्री भरत गोगावले कुठल्याच जिल्ह्याचे पालकमंत्री नाही तर अदिती तटकरे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री कोल्हापूरचं पालकमंत्रीपद शिवसेनेकडे प्रकाश आंबेडकर पालकमंत्री माधुरी मिसाळ सहपालकमंत्री तर हसन मुश्रीफ वाशिमचे पालकमंत्री मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद भाजपकडे आशिष शेलार पालकमंत्री तर मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरून